हा.
ओय!
प्रभा.
हा, हो, आता आला?
होय, आत्ता आलो.
हो, एवढं का वेळ?
काम तर लवकरच संपलं होतं. उद्या त्या सावकाराचे पैसे द्यायचे आहेत म्हणून ते मालकाची वाट बघत थांबलेलो. ते मालक आत्ता आल्यावर मग त्यांच्याकडनं पैसे घेऊन मग मी आत्ता आलो बघ.
बर, चला, जेवण देतो तुम्हाला.
पोरं जेवून झोपलीत काय ग?
हो हो, झोपले.
चल गौरी, ये. ए, चल इकडे ये.
बाबा, जेवण देऊ तुम्हाला?
हा, दे बाळा. बाळा, पाणी दे रे. चल बाळा, मी कामाला जातो.
बाबा, ओ बाबा, थांबा थांबा.
काय रे बाळा?
बाबा, माझ्या शाळेची सहल चालल्या, मला पैसे पाहिजे.
अगं बाळा, पैसे नाहीत रे माझ्याकडे.
मी तुमच्या खिशात पैसे बघितलेत, मला पाहिजे.
एवढेच आहेत रे बाळा माझ्याकडं, ते पण द्यायचे आहेत.
मला काय सांगू नका.
ओ, मुलगी कधी नाही कधी पैसे मागा लागल्या, द्या की. बाळ खुश आहे?
हा, खुश आहे.
साहेब नमस्कार. नमस्कार सर.
पैसे काय देणार रे तू? हा.
साहेब, तेवढं पीक जाऊ दे, देतो तुम्हाला यावेळी.
हो दादा, आमच्या मुलगी सहलीला चालले हो, एवढं पीक जाऊ दे, मग तुमचे पैसे फेडतो.
सलील द्यायला पैसे देतो, माझे पैसे द्या नाही बरं तुला, हा?
ओय, हे घ्या तुमचे पैसे. माझ्या बाबाच्या कॉलरला परत हात लावायचा नाही.
व्याज वेळेवर देत जावा मग.
हा हा, देतो, निघा इथनं. सॉरी बाबा.